हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. मी Seema माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज ही संध्याकाळची वेळ आहे, आज आहे संडे, पण हर्षद आहे कामावर, तो अजून काही कामावरून आलेला नाहीये. तर दुपारी काय झालं ना, एक पार्सल माझं येणार होतं, तर म्हटलं चला तुमच्यासोबत ते शेअर करूया, मी काय मागवलंय, कुठून मागवलंय आणि कशासाठी मागवलेलं आहे, तर ते तुमच्यासोबत शेअर करते मी आता. तर ॲक्च्युली मी दोन वस्तू मागवल्या. एक तर हे जे मी बसली आहे डायनिंग टेबलसाठी, तर आता डायनिंग टेबलसाठी काय, तर ॲक्च्युली डायनिंग टेबलच्या ज्या चेअर आहेत ना माझ्या, म्हणजे मी तुम्हाला दाखवते. हां, तर ह्या ज्या डायनिंग टेबलच्या चेअर आहेत ना, तर ह्याला काही चेअर अगदी व्यवस्थित आहेत, पण काय झालं ना, ह्याला थोडंसं असं कुठे कुठे स्क्रॅच आलेत, थोडंसं पील झालेलं आहे. तर घेऊन वर्ष दीड वर्षच झालं असेल ह्या चेअर, पण थोडं रेक्झिन थोडं खराबच निघालं ह्याचं. आणि बघा ना, हे कसं म्हणजे लाईन्स तुम्हाला दिसत असतील, अशा विचित्र दिसतात. तर म्हटलं हे जास्त खराब होण्यापेक्षा, आणि हे असं खराब दिसतंय ना, इथे पण स्क्रॅच आलाय, कसा काय माहिती नाही. तर अशा तीन चेअर आहेत डायनिंग टेबलच्या, आणि ह्याची चौथी चेअर जी आहे ना, ती मी आतमध्ये बेडरूममध्ये ठेवत असते, कारण का बेडरूममध्ये माझं तुम्हाला माहिती माहिती असेल किंवा नसेल बहुधा, पण मी टेलरिंगचं काम वगैरे माझं चालू असतं, म्हणजे माझं माझंच, मी काय टेलरिंगची कामं घेत वगैरे नाही, माझे माझे कपडे वगैरे ड्रेसेस मी स्टिच करत असते. तर तिथे मला एक चेअर लागते, कारण का तिथे एक माझी वर्क स्पेस आहे, टेबल आहे. तुम्ही जर माझा बेडरूम मेकओव्हरचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला कळलंच असेल, तिथे सुद्धा एक चेअर ठेवलेली असते बेडरूममध्ये, कारण का तिथे मशीनवर काम करण्यासाठी मला तिथल्या तिथे तिचा खूप यूज होतो ॲक्च्युली त्या चेअरचा. आणि इथे तीन बस होतात ना, म्हणून मग ह्या चेअर आम्हाला तीन चार चेअर लागतातच लागतात. तर आता काय केलंय ना मी मिशोवरून, ओके, तर आता तुम्हाला मिशोवरून मी काय मागवलंय हे दाखवते पहिले. तर तर मी मागवलेत हे चेअर कव्हर्स, हे असे वेल्वेटमध्ये आहेत, मस्त आहेत असे वेल्वेटमध्ये. आणि कलर ना, मी कलर थीम हा का चूज केला ते पण तुम्हाला सांगते, कारण का ना माझा हा जो इथे मिरर आहे, मला एक्झॅक्ट कलर तर मिळालेला नाही आहे, पण तरी समवॉट थोडासा मॅच होईल असा कलर मी मागवला आहे. तर एकंदर माझी कलर थीम बघाल तर हा मिरर आहे, त्याला मी रोपनी, हा मिरर पण मी स्वतःच बनवलेला आहे. ते मी नंतर त्याची स्टोरी एखाद्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगेनच, त्याची काय स्टोरी आहे ती. तर हे रोपचं डिझाईन आहे, परत इथे असं केनचा लॅम्प लावलेला आहे. तर ही जी असं रस्टिक जो थीम आहे ना, परत ही डायनिंग टेबल जे आहे ना माझं, ते सुद्धा असं वुडन आहे. पण चेअर मी ह्या अशा घेतल्या कारण का मला प्लॅस्टिकच्या वगैरे नको होत्या आणि वुडनच्या खूपच अशा भोजड दिसल्या असत्या ना, म्हणून मग वुडन पण नाही घेतल्या. आणि ह्या ॲक्च्युली डायनिंग टेबल घेतलं ना तेव्हा ऑलरेडी माझ्याकडे आधीच्या डायनिंग टेबलसाठी ह्या चेअर होत्या, त्यामुळे मग मी परत काही चेअर वुडन चेअर वगैरे घेतल्या नाहीत. त्यामुळे मग ह्या चेअर मी तशाच ठेवल्या. तर आता तर तुम्हाला चेअर कव्हर दाखवते. चेअर कव्हर मी स्वतःच शिवणार होते ॲक्च्युली, पण असं स्ट्रेचेबल कपडा परत वेल्वेटचा ते शोधावं लागलं असतं, परत ते व्यवस्थित झालं माझ्याच्यानी तर ठीक आहे, नाहीतर टोटल वेस्ट, सगळा कपडा मेहनत सगळं वेस्ट जाणार. म्हणून मग म्हटलं नको, बघूया आपण पहिले आपल्याला स्वस्तात मस्त असं काहीतरी मिळतंय का. तर मग मी मिशोवर सर्च केलं, तर मला खूप छान हे कव्हर्स दिसले. ते कव्हर्स कसे आहेत ते मी तुम्हाला खोलून नंतर थोड्या वेळाने दाखवेनच, पण पहिले तर ह्याच्याबद्दल पहिले माहिती सांगते तुम्हाला. तर मला खूप स्वस्तात मस्त असे, मला वाटतं टू नाईन्टीला मला हे चार कव्हर्स मिळालेले आहेत. बघा, हे चार कव्हर्स आलेले आहेत. म्हणजे मी ॲक्च्युली दुपारी पार्सल आलं ना तसं मी लगेच ओपन करून बघितलं, कारण का काय ना कधी कधी डिफेक्टिव्ह वगैरे येतं ना, रिटर्न आपल्याला रिटर्नची प्रोसेस पण केली पाहिजे ना, म्हणून मग मी बघून घेतलं सगळं व्यवस्थित आहे का. तर छान आहे आणि चेअरला सुद्धा अगदी छान बसतंय. पण म्हटलं आता तुमच्यासोबत पण हे सगळं शेअर करूया म्हणून मग थांबले होते. म्हटलं आता तुम्हाला पण दाखवते आणि मग चेअर्सना कव्हर घालूनही टाकते. तर ही एक वस्तू मागवली मी मिशोवरून. तर टू नाईन्टीला हे असे चार चेअरचे कव्हर आलेले आहे. आणि दुसरी वस्तू मी मागवलेली आहे ती आहे किचनसाठी. तर किचनमध्ये ना असं एक गॅप आहे, मी तुम्हाला नंतर दाखवेन. असं एक म्हणजे माझी पॅन्ट्री आणि डोर ह्याच्यामध्ये थोडासा एक गॅप राहतो, तर त्या गॅपमध्ये मला असं काहीतरी हवं होतं. तर हे मला मला ॲक्च्युली अशा रस्टिक वस्तू खूप आवडतात आणि रोपच्या वगैरे अशा रोपच्या केनच्या अशा वस्तू मला खूप आवडतात. तर हे असे बास्केट्स, क्यूट्सचे बास्केट्स असे मी मागवलेले आहेत. हे पण मी मिशोवरूनच मागवले. ह्याची प्राइस मला आता बघायला लागेल, मी इथे देईन तुम्हाला बहुतेक ह्याची प्राइस किती आहे ती. हे तीनचा सेटच आलेला आहे. तिन्ही तिन्ही बास्केट जे आहेत ना ते सेम साईजचे आहेत, काही डिफरन्स नाही आहे याच्यामध्ये. तर हे तिन्ही लावण्याचा माझा विचार आहे, पण बघू आता कसं काय होतंय ते. पण दोन तर मी नक्कीच लावेन आणि ते पण तुम तुम्हाला दाखवतेच मी कसे लावणार आहे, काय लावणार आहे ते. तर ह्या अशा दोन वस्तू मी मागवलेल्या आहेत, एक तर चेअर कव्हर्स आणि हे असे क्यूटसे बास्केट. तर आता किचनमध्ये बरंचसं सामान असतं जे आपल्याला ठेवायची म्हणजे ठेवायला जागा प्रॉपर अशी भेटत नाही, कारण का आपली भांडी कुंडी हे ते सगळं सामानच एवढं असतं आणि त्यातून किचन छोटं असल्यामुळे जेवढी स्पेस, व्हर्टिकल स्पेस मला यूज करता येईल ना तेवढी मी यूज करत असते किचनमध्ये. कारण का जमिनीवर म्हणाल तर तशी जागा मला जास्त व्यापलेली आवडत नाही, त्यामुळे मग व्हर्टिकल स्पेस अशा वेळी छोटं किचन जेव्हा असतं ना तेव्हा व्हर्टिकल स्पेस आपण यूज करायची, ते एक बरं असतं. आता ती कशी यूज करते ते मी तुम्हाला दाखवेनच. पहिले तर आपण हे चेअर कव्हर्स घालून घेऊया आणि मग ते कसे दिसत आहेत ते तुम्हाला सुद्धा दाखवते. चला तर. तर हे असे कव्हर मागवलेत, दाखवते. तर असं तर तुम्हाला काहीच कळणार नाही कसं आहे, म्हणजे म्हणजे ज्यांना ज्यांचे ज्यांनी ऑलरेडी मागवलेले आहेत त्यांना तर समजेलच. तर हा जो छोटा भाग आहे तो इकडे येणार आहे आणि हा जो लांबलचक दिसतोय मोठा भाग तो इथे पाठीमागे कव्हर होणार आहे. तर घालूया आपण आता, हे घालून घेते. आणि हे इलास्टिक आहे. ओके, हे असं आहे की छान बसलंय ना रे, मस्त दिसतंय. वाव, हे असं कव्हर आहे, छानच वाटतंय ना. वा, एकदम परफेक्ट बसलेले आहेत, एकदम छान, म्हणजे अगदी मनासारखे मिळाले. मी शिवत बसली असती तर वाटच लागली असती, एवढे परफेक्ट झाले नसते. तर म्हणजे जवळजवळ तीनशे रुपयेमध्ये, तीनशे रुपयाला दहा रुपये कमीच, कारण का टू नाईन्टीमध्ये मला चार कव्हर मिळाले. खरंच वर्थ आहे. म्हणजे तुम्हाला जर घेण्याचा तुमचा विचार असेल मिशोवरून असे चेअर कव्हर्स तर तुम्ही नक्कीच गो फॉर it. खूप चांगले आहेत, खूप छान आहेत. तर मला तर खूप छान म्हणजे मिळाले आहेत आणि माझ्या चेअर्ससाठी अगदी परफेक्ट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, मस्त झालेली आहे चेअर. आणि आता इथे मॅच सुद्धा होत आहे ना, हे छान मॅच होतं इकडे, बऱ्यापैकी मॅच होत आहे. कारण मी अगदी तसा कलर बघा बघत होती, अगदी तसाच्या तसा कलर मला असं त्या रोपच्या कलरसारखा हवं होतं, पण तसा कलर मला मिळतच नव्हता. आणि मग तशा कलरमध्ये मला एक दिसले, पण ते होते एट हंड्रेड रुपीजचे. तर म्हटलं नको, हे आपलं स्वस्तातलं पहिले एक ऑर्डर करून बघू, नंतर मग वाटलं चांगलं तर मागवूही शकतो, असं काय असेल तर. पण ठीक आहे, मी हे ठेवतीये. म्हटलं मला नाही आवडलं तर मी रिटर्न करेन वगैरे असं माझं चाललं होतं, पण नाही, मला आवडले, खूप जास्त आवडले, त्यामुळे मी काय रिटर्न वगैरे करणार नाही आहे. तर आता मी उरलेल्या तीन तिन्ही चेअर्सना हे घालून घेते, ह्या इकडच्या चेअर्स आणि मग एक बेडरूममधली चेअर.
तर मी आता ह्या तिन्ही चेअर्सना कव्हर घातलेले आहेत आणि पहा किती सुंदर दिसतंय, छान वाटतंय. म्हणजे मला तर खूप जास्त आवडलं हे, मस्तच वाटतंय ना, छान वाटतंय. आता तिन्ही चेअर्सना घातल्यानंतर खूपच सुंदर दिसतंय. म्हणजे ही जी माझी डायनिंग टेबल वॉलची जी थीम आहे त्याला हा कलर मस्त मॅच होतोय ह्या साईडला. अगदी परफेक्ट मॅच नाहीये पण तरी सुद्धा तो त्याच्या त्या रंगसंगतीत असा मिळून जातोय, त्यामुळे ठीक आहे, छान वाटतंय. तर कॅमेऱ्यात तेवढं वाटतंय की नाही माहिती नाही, पण प्रत्यक्षात खूप छान आणि मस्त प्रेझेंटेबल वाटतंय. आता ते चिरा चिरा जे दिसत होते ना चेअरला ते आता दिसत नाहीये, त्यामुळे खूप छान वाटतंय. फळं माझी संपलेली आहेत, आता मला मार्केटमधून फळं फ्रूट सुद्धा आणायला लागतील, नाही तर ही माझी जी बोट आहे ना ती फळांनी भरलेली असते <laughs> नेहमी, पण आता फळं सगळी संपलेली आहेत. बरेच दिवस ड्रॅगन फ्रुट्स ठेवलेले होते, ते संपता संपत नव्हते, ॲट लास्ट संपवलेत आता. तर आता हे सध्या असं आहे, छान दिसतंय. आता मी तुम्हाला बेडरूममधल्या चेअरचं पण दाखवते आणि काय काय कमी झालंय ते मी तुम्हाला दाखवते, म्हणजे बेडरूममध्ये जाऊन दाखवते. बेडरूममधल्या त्या चेअरला सुद्धा मी बोलली ना, एक चेअर माझी बेडरूममध्ये असते, तर त्या चेअरला सुद्धा मी कव्हर घातलेलं आहे. तर पण ते कसं दिसतंय तुम्हाला दाखवते. तर ह्या चेअरचं कसं झालंय बघा, इथे ना ही चेअर थोडी वेगळी आहे ना, त्या चेअरला कसं परफेक्ट बसलेलं आहे, इथे थोडंसं असं गॅप राहतोय. हे या चेअरचा कारण का शेपच थोडासा वेगळा आहे. हे हे जे आहे ना बॅकरेस्ट, ते थोडंसं, तर मला असं आतून ना अशी एवढी एवढी अशी शिलाई मारावी लागेल, निमुळती अशी इथून घेऊन अशी निमुळती मला शिलाई मारावी लागेल, म्हणजे मग ते परफेक्ट बसेल बघा. तर आपल्या शेअर चेअरचा शेप जो आहे ना त्याच्यावर पण खूप डिपेंड करतं की ते परफेक्ट बसेल की नाही ते. तर ह्या चेअरला तेवढं परफेक्ट बसलेलं नाही आहे, पण बाकी हॉलच्या चेअर्सना म्हणाल तर खूप छान बसलेले आहेत ते कवर, एकदम परफेक्ट झालेले आहेत. पण बेडरूममधल्या चेअरला तेवढे परफेक्ट झालेलं नाही आहे. म्हणजे ती एकच चेअर आहे म्हणा, थोडंसं त्याला अल्टर केलं ना, अल्टर करून टाकलं तर होऊन जाईल ते. पण हे एकदम परफेक्ट छान बसलेलं आहे बघा, मस्त झालेलं आहे, एकदम परफेक्ट फिट झालेलं आहे ह्याच्यामध्ये. ह्याला असे बाहेर दांडे असे निघालेले आहेत, पण त्याच्यामध्ये ते त्यामुळे ही टोकं ना व्यवस्थित बसून गेली आहेत त्याच्यामध्ये. तर छान दिसतंय आता हॉल, असा मस्त प्रेझेंटेबल छान वाटतंय, एकदम नवीन नवीन वाटायला लागलं मला. आता हा कॉर्नर आहे ना, असं मस्त नवीन नवीन वाटायला लागलंय. छान वाटतंय ना राज, बघितलंस का तू?
हो, खूप छान दिसतंय.
मस्त वाटतंय ना? तर पूर्ण घातल्यानंतर तू बघितलं नव्हतंस ना, म्हणून म्हटलं.
बोला त्या मिररला आणि ते सगळं लावून. नाही, पण मी इमॅजिन लाईक ते मिररला आणि ते जसं तू सेटअप केलंय, खूप छान दिसतंय.
आ मी पण इमॅजिन करून तसंच ते कलर स्कीम म्हटलं तसं तसं मागवलं तर छान वाटतंय, मस्त वाटतंय. आता हर्षदला सरप्राईज असेल हे आल्यावर, तर त्याला सरप्राईज असणार. त्याला माहिती पण नव्हतं की मी असं काही ऑर्डर केलंय वगैरे, मी सांगितलंच नव्हतं त्याला. आता आल्यावर तो पण बघेल, आवडेल त्याला पण. मी असं त्याला सरप्राईजेस वरचेवर थोडे थोडे देत असते. थोडासा खर्च होतो पण ठीक आहे, घरासाठी थोडंसं करावं लागतं ना. आणि मला आवडतं हे सगळं करायला, मला खूप आवडतं. तर ठीक आहे, तीनशे रुपयात खूप छान म्हणजे झालेलं आहे घर. घराला किती शोभा येते ना एवढ्या छोट्या छोट्या थोड्याशा खर्चाने. आणि ते काय आपण परत परत नाही करणार ना, क्वचित कधीतरी. आणि त्याचा तसा इश्यू झालेला चेअर्सचा, म्हणून मग मागवले मी. आता किचनमध्ये जाऊया, किचनमध्ये दाखवते तुम्हाला कसं लावणार आहे मी ते बास्केट्स. चला. ओके, तर किचनचं मी तुम्हाला सांगत होती ती ही जागा आहे. तर हा डोर आहे आणि ही माझी किचन पॅन्ट्री आहे. ही इकडे अशी किचन पॅन्ट्री आहे माझी. आणि हे ते देवघर आहे. माझ्या किचन पॅन्ट्रीचा थोडा एक भाग ना असा फ्रीजमुळे, फ्रीज फार मोठा घेतल्यामुळे तो भाग असा त्याच्या ह्याच्या मागेच जातो. पण ठीक साईडला ना म्हणजे अगदी मला नको असलेल्या वस्तू वगैरे अशा ठेवते ज्या की मला जास्त लागत नाही. तर आताच दिवाबत्ती वगैरे झाले, तुम्हाला सांगितलंच होतं ना संध्याकाळचा टाइम झाला आहे. तर ही अशी किचन पॅन्ट्री आहे माझी इकडे. तुम्हाला मी ह्या आधी कधी दाखवली नसेल तर ही अशी किचन पॅन्ट्री आहे. भरपूर मोठी आहे, जेवढी ह्या बाजूला आहे ना तेवढीच त्या बाजूलाही आहे. मला तर सवय झालेली आहे ना, त्यामुळे मी त्या बाजूचंही व्यवस्थितपणे काढू शकते सामान. तर अशी मोठीच्या मोठी किचन पॅन्ट्री आहे. तर आपल्याला बायकांना लागतंच ना सामान, काही ना काही काही ना काही सगळं ठेवायला. तर हा जो भाग आहे, ही इथे किचन पॅन्ट्री केल्यामुळे ना इथे ही एंड होते. हा इथे दरवाजा आहे. तर डोर आणि ह्या पॅन्ट्रीच्या मध्ये ना हा ही अशी एवढीशीच गॅप राहते बघा. तर ही गॅप सुद्धा म्हटलं, ही व्हर्टिकल जी स्पेस आहे अशी, तर ती सुद्धा यूज करूया म्हटलं. तर तशी मी ऑलरेडी यूज केलेली आहे. मी इथे असं हे एक एक बॉक्स लावलेला आहे. तर तुम्ही म्हणाल हा बॉक्स कसला आहे, हे माझं डी आय वाय आहे ॲक्च्युली हा बॉक्स म्हणजे. तर त्याच्यात अशा बीन बॅग्स ठेवलेल्या असतात. तर आता ही खेचली का बघा, हा लगेच तुम्हाला दुसरी बीन बॅग येते. तर दुसरी खेचली काही तिसरी येणार, तिसरी खेचली काही चौथी येणार. म्हणजे त्याप्रमाणे मी त्यांना अशा लूपिंग करून मी त्यांना ठेवलेलं आहे. बघितलं ना, तसं लूपिंग करून मी त्यांना ठेवते. तर मी तुम्हाला दाखवते हे मी लूपिंग करून कसं ठेवते ते.
तर हा हा बॉक्स आहे ना, मी कसा यूज करते तुम्हाला दाखवते. म्हणजे काय ना, पटकन बीन बॅग्स इथल्या इथे मला किचनमध्ये मिळतात. तर गेली बरेच वर्ष मी हे असं ठेवते. हे टोक असं ठेवायचं, त्याच्यामध्ये हे असं लूप करायचं आणि पिशवी आत ढकलायची. परत ह्या पिशवीचं थोडंसं टोक ठेवायचं, त्याच्यात दुसरी पिशवी घ्यायची, ती लूप इन करायची आणि आत ढकलून द्यायची. ते किती सोपं आहे. तर मी ते बीन बॅगचा सगळा जो एक हे येतो ना, बंच येतो ना, तर मी सगळं असं करून ठेवते. तशा लुपिन करून आत टाकल्या ना तर तुम्हाला खूप इझी जातं आणि एक पिशवी खेचली का दुसरी पिशवी बाहेर येते. तर असं माझं हे डी आय वाय आहे. तर ही ट्रिक तुम्ही पण करून बघा. मस्त असा एक बॉक्स होता माझ्याकडे, तर त्याला मी मस्त पेपर विपर लावून जरासं डेकोरेट केलं. बरेच वर्ष मी वापरते आणि तो बॉक्स पण ते पेपर वगैरे सगळं त्याला लावल्यामुळे ना, आणि थोडंसं क्लिंग रॅप पण लावून टाकलं त्याला वरून, म्हणजे खराब होऊ नये पेपर म्हणून. कारण का किचनमध्ये काय आहे ना, थोडं काय नाही म्हटलं तरी आपलं थोडंसं डाग वगैरे पडतातच, धूर वगैरे होत असतो, तर तो ह्याच्यावर जाऊन चिकटतो. तर क्लिंग रॅप काय आपल्याला चेंज करता येतं ना, थोड्या काही वर्षभराने वगैरे चेंज करून टाकायचं. तर ह्याला मागून पण असं मी हे होल केलेलं आहे, ते क्लिपमध्ये अडकवते. कसं ते दाखवते तुम्हाला. तर मी असा इथे हुक लावलेला आहे आणि हे जे ही जी गॅप केले ना, हे म्हणजे मी असं होल करून घेतलंय त्याला, त्याला बरोबर तिकडे असं अडकवून ठेवते. म्हणजे पाहिजे तेव्हा पिश पिशवी मी अशी खेचून घेऊ शकते. तर हे माझं डी आय वाय आहे. तर हा गॅप आहे ना, तर त्याच्यासाठी मी बास्केट्स मागवले आहेत आणि ते कसे आता मी यूज करणार आहे ते पण तुम्हाला दाखवते. तर हे ते बास्केट आता सध्या तरी मी दोनच लावते, कारण तर दोन हुकसाठी जागा मिळाली. बघू तिसरा जमला तर मी तिसरा पण अजून खाली लावून टाकेन, सॉरी लावून टाकेन तिसरा सुद्धा. तर हे आता दोन तर बास्केट लावते आणि त्याच्यात काय काय ठेवणार आहे ते पण दाखवते तुम्हाला कसं ते. तसे गॅप गॅप की मी असे हुक लावून घेतले आणि हे चांगले हुक हे खूप टिकतात, डीमार्ट मधूनच घेतलेले, पण खूप चांगले टिकतात. म्हणजे मी किचनमध्ये बाकी ठिकाणी अशा टाईल्सवर ना जास्त करून होल वगैरे करायला जात नाही, मग हे असे ॲडेसिव्ह हुक्स वापरते. तर हे जे व्हाईटमध्ये येतात ना, two K G three K G वाले, तर ते खूप छान लोड घेतात. मग मी हे हे व्हाईटवाले यूज करते असे हुक्स. आणि तर आता हे जरा व्यवस्थित शेप करून घेऊया या बास्केट्सना.
ते पॅकिंगमध्ये कसेही जरा वाकडे तिकडे होऊन येतात ना, तर त्यांना जरा असं शेप करून घेते, म्हणजे गोल गरगरीत छान दिसतील ना. तर बघा हे असे ठेवलेले आहेत मस्त की. आता ह्याच्यात भरपूरसं सामान मी ठेवू शकते ना. आता मी काय ठे ठेवणार त्याचा पण मी विचार करून ठेवलेला आहे. तर आता सध्या तरी माझ्याकडे दोनच बटाटे उरलेले आहेत. बटाटे मी जास्त वापरत नाही, असे अर्धा किलो नाही तर जास्तीत जास्त एक किलो, आणि ते पण लगेच करून टाकते, कारण का कोंब आलेले बटाटे खायचे नसतात. तर आता मी एका ह्याच्यात तर खालच्या ह्याच्यात ह्याच्यात बटाटे ठेवून देते, कारण का उघड्यावर ठेवायचे असतात ना बटाटे वगैरे. तर लसूण सुद्धा ठेवू शकते, बटाटे नसेल तर मी लसूणही ठेवीन. आणि हे असे क्लिप्स आपल्याला लागतात ना हे नेहमी, तर इथल्या इथे कसं हे माझे खाऊचे डबे आहेत, तिकडे खाऊचे डबे ठेवलेले असतात, तर इथेच मी असे हे क्लिप ठेवून देणार आहे. म्हणजे काही असं वाटलं संपलं, म्हणजे पॅकेट एखादं फोडलं वगैरे तर लगेच त्याला क्लिप लावून डब्यामध्ये ठेवून द्यायचं. तर इथे ह्याच्यामध्ये मी क्लिप्स ठेवले आणि इथे असं ठेवलंय, तर छान वाटतंय ना. तिसरा बहुतेक मी इथे लावीन खाली एखादा आणि त्याच्यात लसूण वगैरे ठेवून देईन, तर छान वाटतंय ना. कसं वाटतंय राज?
हम्म, खूप छान दिसतंय.
छान वाटतंय ना?
युजफुल, लाईक युजफुल स्पेसला हे केलं.
हा, म्हणजे आणि दिसायलाही छान दिसतं ना, स्पेस व्हर्टिकल स्पेस यूज होते आणि दिसायलाही खूप छान दिसतंय. तर बघू एखाद्या वेळेस तिकडे वर लावीन मी आणि ह्या बॉक्सला खाली घेईन, असं काहीतरी करेन किंवा मग बघूया.
त्या स्पेसची चांगली युटिलिटी झाली.
हा, युटिलाइज झाली ना ती स्पेस, छान वाटतंय आता. तर येस, मस्त वाटतंय. मी सॅटिस्फाईड आहे जे काही मी केलंय, म्हणजे जसा विचार केला होता त्याप्रमाणे झालेलं आहे, तसं मस्त झालेलं आहे. तर बघू आता मला स्टेशनला जायचंय, थोडं स्टेशनला जाऊन येईन. हर्षद नाही तर मला खूप कंटाळा आलाय घरामध्ये. तर आज तू काय मित्रांकडे सोबत जाणार आहेस की नाही बाहेर?
हो, जाईन ना.
जाशील, तू पण जाशील. तर मी एकटी काय करू ना, हर्षद अजून ऑफिसमधून निघाला पण नाहीये. तर म्हटलं एक स्टेशनला फेरी मारून येते, कारण का फळं बिळं संपली आहेत ती आणते, थोड्या भाज्या वगैरे ते पण घेऊन येते. तसंही संध्याकाळी मी जात असते बाहेर, म्हणजे वॉकिंग होतं माझं तेवढंच, तर तेवढं चालत चालत जाते. आणि हर्षदही त्या टायमात येत असतो, पण आज काय हर्षद लवकर येणार नाहीये, त्यामुळे मला एकटीलाच यावं लागेल. तर मी पटपट रिक्षाने येईल. आणि सकाळी संडेला मी काय करते ना, सकाळीच दोन टायमाचं जेवण बनवून ठेवत असते. तर आज चिकन बनवून ठेवलेलं आहे मी सकाळीच, आल्यावर गरम गरम भात लावायचा. तसं चिकन केलेलं आहे आज छानपैकी, असं जरा घट्टसच केलंय, कारण का सकाळी भाकरीसोबतच खाल्लं आम्ही. आता राईस लावू आम्ही, कारण का एक टाइम कधी असं चपाती किंवा भाकरी खाल्लं तर मग एक टाइम आम्ही राईस खातो. तर असं सगळं चालू असतं. आणि सोलकढी सुद्धा करून ठेवली आहे, ती ठेवली आहे फ्रीजमध्ये. आता फ्रीजमधून बाहेर काढून ठेवते, कारण का नॉर्मल व्हायला पाहिजे ना. मी स्टेशनवरून जाऊन आली का गरम गरम भात लावीन आणि मग जेवायला बसू आम्ही.
तिघाही. तर आता तर स्टेशनला जायला निघते. आजचा व्लॉग थोडासा छोटा झाला असेल, पण हे सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. छोट्या छोट्या गोष्टी पण मला खूप आनंद देतात, तुम्हालाही होत असेल असं. आणि तुमच्याही मनात काय असेल विचार की घेण्याचा, तर तुम्ही सुद्धा घेऊ शकता ना. आणि मी मिशोची ऍड वगैरे बिलकुल करत नाहीये हा, पण ऍक्च्युली मिशोचं ऍप मला म्हणजे मिशोचं शॉपिंग मला करायला खूप आवडतं आणि मग ते तुमच्यासोबत शेअर करते मी, बाकी काही नाही. आणि एक रिव्ह्यू तुम्हालाही मिळतो की कसं आहे ते प्रोडक्ट, काय आहे, आणि तुमच्याही मनात विचार असेल घेण्याचा तर तुम्हालाही समजतं ना की घ्यायचं का नाही घ्यायचं, चांगलं आहे की नाही, कसं दिसतंय, केवढं आहे, तर तुम्हाला एक अंदाज आलाच असेल कसं आहे काय आहे ते. चेअर्स चेअर्सच्या वरून सुद्धा तुम्हाला ते चेअर कव्हरचा अंदाज आला असेल. परत हे बास्केट्सचा अंदाज आलाय की ते केवढ्या साईजचे आहेत, क्लिप्स वगैरे, बटाटे थोडेफार तुम्ही वापरत असाल तर, किंवा लसूण वगैरे असं तुम्ही काही कैच्या वगैरे असतात किचनमध्ये, बरंचसं असं छोटं मोठं सामान असतं किडूक मिडूक आपल्याला हातासरशी पटकन हवं असतं, ते असं ओपन ह्याच्यामध्ये ठेवलं ना बास्केट्समध्ये का आपल्याला पटकन मिळतं, हो की नाही. चला तर मग आता मी स्टेशनला जाते, भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye and take care.